चला, आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की भुईमुगाचं पूर्ण आणि त्यानंतर पाणी द्यायचं पण बघितलं. आजचा व्हिडिओ आता तुम्हाला दाखवते हा डिव्हायडेड, त्याचाच पुढचा भाग, लसूण कसा लावला जातो तो. आपण घरी परसबागेमध्ये लसूण लावला होता आणि आता बघा हा आता इथं असा लावून, आता हा इथंच म्हणजे भुईमुगाच्याच शेजारी एक वाफा केलेला आहे, तिथं लावून राहिलेला आहे. तर पहिलं आता ते पूर्ण सपाट करून राहिली उज्ज्वला आणि मावशी आता असं लसूण लावते. तर हे लसूणाची पद्धत बघा, लसूण या पद्धतीने असं वरून लावायचं आहे, कारण इथून फुटव्याचा भाग राहतो. इथून आता पानं फुटतील त्याला आणि मग इथं लसूण असा खाली जमिनीत तयार होईल. तर लावताना हे याचं मुळाकडे मूळ मूळ म्हणून हां हे हे भाग खाली आणि हा वर या पद्धतीने लावायचा आहे तो.
वर करायचं.
फक्त कडेकडे टोचायचं आहे ना का मावशी? कडेकडे टोचायचं का सगळीकडे असंच भुईमुगासारखं?
सगळ्यात लाईट जायचं असंच. हां.
भुईमुगाचं बी लावलं तसंच लावायचं आहे आता हे. आणि इकडं उज्ज्वलाला बरीच माहिती आहे, ते आता हे करून घेऊ राहिली अशी पाण्यासाठी.
काय म्हणलं?
म्हणलं लय कडे ना केला इकडे.
त्याच्यामुळेच निर्मळ करून घेतला.
माती मोका पोकळ आहे का?
तर पाणी द्यायची अशी सोय केली हे इथं.
मध्ये घ्यायची माती या साईडला इकडच्या.
हम्म.
आता काय दिसतं बरोबर?
हम्म, सरळ.
ते त्या ढेकळांजवळ एक आडवा करा.
हम्म.
कोणत्या ते मागं ढेकळे पा तुम्ही.
हम्म. हम्म. आता हे चालू आहे.
सारखं कर, वर खाली नको करू पाणी. असा उतार करायचा, उतार.
हम्म.
लसूणासाठी. आता हे सरळ करून घेऊ राहिले. तसं इथं काही लावायचंच नव्हतं, हा ठेवला होता तसं वाफा, पण आता काय झालं भुईमुगाचं बीज जास्त झालंय, त्याच्यामुळं मग आता ते सगळं तिकडं
झालं का पार पीठ? अजून आहे का?
आता हा शेवटचा जो वाफा आहे हा यासाठी सपाट चालला आहे, तर तिथं लसूण पण लावायचा आणि धणे पण फोकायचे. आता धणे फोकताना असे आता आई सरळ फोकून देऊ राहिली, पण ज्यावेळेस लसूण लावला जाईल त्यावेळेस ते धणे बरोबर त्याच्यामध्ये खाली जातील.
यायचं तिला थोडा घ्यायचा ना असा.
चला इथून मी आता हे एवढं इथपर्यंत करून घेतलं, हे सगळं इथून इथपर्यंत तसं एकदम सरळ करून घेतलं. आता इथं लसूण लावायचं आहे पूर्ण एवढा वाफा.
लिंबाच्या झाडावर
हा इकडून पोलाच्या अंगात तो नाही का वरला दिसतो का समोर.
भुईमुगाचं हे जेवढे पूर्ण वाफे हे पूर्ण वाफे झालेले, अगदी पूर्ण भरून झालेले. बंद केलं काका?
हा, बंद केलं.
आता झालं हे पूर्ण. आता हा आता
ते तिकडे पाणी न्यावं लागेल आता सगळं. ते सगळं सगळं परत बंद, हे ब- बांध बारे बंद करावं लागतं सगळं.
हा का आता हे सगळे बारा बंद करून घेऊ राहिले, कारण आता तिकडं जे लसूण लावू राहिले, हां आता ते पूर्ण झाले का मग तिथं हे पाणी लावायचं आहे.
त्यांचं होईल तेव्हा त्यांचं होतं.
तर आता हे आम्ही बारं बंद करून घेतोय, आता सगळे बंद करून घेऊ राहिले, कारण आता तिकडं न्यायचं आहे पाणी. काकांचं कंबर दुखून गेला असेल का हो काका?
नाही ना केलं तर आता काय,
आता काय सांग म्हणणार आहे,
किती घरी करायची ना.
घरी करायची शेती. पण बरंच मोठं वावर आहे, एवढं वावर आहे आपण नाही केलं. एवढ्या वावरात पाणी आहे तेवढं आपल्याला जेवढं आता पाणी लागन पाणी लागन जेवढं आता हे भुईमुगालाच एवढं पाणी लागणार आहे.
ते चावी कुठे?
काका हरभरा फोकला आता तिथं काय करायची सोय, तिथं काय सोय?
हा, पाऊस येईल ना आता.
पाऊस
पाऊस नाही आला तर मग काय बघू स्प्रिंकलर लावून.
हा तेच म्हटलं.
त्यांचा हरभरा निंदाय आलाय वशिल्याचा.
पाणी असलं येईल तर.
मेहंदी राहिली.
आणि शिवाय तो आपण फोकून नांगरलाय काका, ते लवकर वर येईल का?
कोणता हरभरा आला वर, पाहिलं नाही का तू?
हा आला, ते स्प्रिंकलर लावून देऊ ना मग आपण. मग आता हे झालं का?
पीक लावायला पाणी तर पाहिजे ना विहिरीत.
तिकडं विहिरीला पाणी नाही आहे? अरे अरे अरे,
पाहावं लागेल हवे तुम्ही.
अजून टाईम आहे का पाणी द्यायला? मग आपण नंतर जाऊ हरभऱ्याच्या तिकडं, जेव्हा पाणी द्यायचं असेल ना स्प्रिंकलरनी त्यावेळेस मग जाऊ. आता हे झालंय, आता काकांचं काम, काकांनी एवढं सगळीकडे इकडं पाणी दिलं. तर अशा पद्धतीने हा सर्व भुईमुग हा जो आहे ते हा हे आपलं सर्व काम झालेलं आहे, पूर्ण वाफे झाले भरून आणि सगळं हे जे बी आहे हे सुद्धा लावून झालेलं आहे. पाणी अरे ते एवढं लागलं भुईमुगासाठी आपल्याला पाणी. बरं झालं लाईट टिकून होती आज, काल लय खेळ केला तिने बिलकुल लय खेळ. काय ना हे धणे आणले होते, हे धणे सर्व असे फोकून देऊ राहिले, जसं हरभरा फोकला तसंच हे. इकडं नाही, इकडं नाही, हे नाही, तिकडंच
मग तिथं कमी जर लसूण एवढ्यात बसला तर तिथं भुईमुग लावता येईल.
यायचे दे ना टाकून.
ते वरम्याला लावा लागणार,
<laughs> तिने इकडं पण फेकलं तिकडं.
वरम्याला लावा लागत.
हा ना, आज तिसरा दिवस आहे. चल आता आराम करतो, ऑपरेशन झालंय ना तशी चाली तू इकडं बघायला काय गरज होती. चल चला आता झालाय लसूण हा वाफा लावून बरोबर आलं ना सपाट, हे बरोबर सपाट केला ना मी, सपाट वाटतंय ना.
आले
हां
उतार पाहिजे ना, उतार असं पाहिजे, उतार पळा.
जाईन बरोबर
हे वाफेचे ना भुईमुगाचे अशी लागत आहे अशी.
आडवी मध्येच हे काय केलंय, हे सगळं
नाही बाई, पाणी नाही हे बाई, उगाच खर्च करायचा.
आता एवढं वरचं पाणी उपस.
धने फोकून दिले आणि आपल्याला धनेचं आता धने बनवायचे कारण मसाल्यासाठी घरी लागतील.
उभा असेल का त्याला एक असं आडवं बांधायचं, म्हणजे सादरा बिदरा घालायचा आणि ते असं उभं करू.
हा ना, हे आता पाखरं येऊ राहिले ते आता भुईमुग वेचायला
बांबू लहान होय एखादा
लगेच.
हा हा.
काकाचा शरट या इथं मध्ये लावू ते काय काय
बर लगेच घेऊन येते. हा ना, आता हे ओलं झालंय ना, कसं जायचं ओल्यात?
आता नाही उपाय.
आता बाई एकूण घेते मी.
पण आता विचून घेतल्यावर हे काय आता उभंच राहावं लागणार, हे पाखरं येऊ राहिले ते.
हम्म.
बरं का काका, पाखरं येऊ राहिले ते वेचायला, भुई हे शेंगदाणे वेचायला पाखरं. हा दोन दिवस राखण ठेवावंच लागणार आहे, दोन चार दिवस.
हे बापा.
बसत नाही.
किती वाफे केले, एक दोन, हा पूर्ण वाफ आहे, पण त्याच्यामध्ये आपण थोडंसं वरमा वरमे थोडेसे लावले पाणी अडवायला, म्हणजे तेवढा तेवढा भाग पूर्ण असा भरून जाईल. आणि एवढं फोकला धणे तरी पण एवढं राहिलेले. हे एवढंच एक आणि हे दोन, बाकी सगळं आता झालं हे लावून. लसूण नाही उरायचं, उरल आहे की नाही? उरल ना? हां, ते काय तिकडं उरल.
नाही उरायचं अजून, हा तिथपर्यंत जायचंय ना.
अजून लसूण पण राहिलेलं आहे आणि भुईमुगाचं थोडंसं बी राहिलेलं आहे, तर त्याच्यासाठी आता हे जे एवढे वाफायचं हा जे वरमे हे तयार करून घेऊ राहिले मी, कारण आता इथं टोचून द्यायचं. थोडे बस ना का, ए एक दोन तीन चार पाच सगळे असे वाफे मस्तपैकी आता इथं करून घेतले. फावडी पण सगळी तुटून गेलीत, तुटली. आणि इकडं आता फावड्याने आता हे सगळे असे करून घेतले. आता इथं लसूण वगैरे असं लावता येईन उरलेला, आणि बाकीचं काय भुईमुगे भुईमुगाचं बी उरले ते लावता येईन आणि धणे बी लावता येईल. लसणाचा हा सर्व जो वाफा आहे हा पूर्ण झाला आहे लावून. आता तिकडे मी वाफे बनवले ते ऑलरेडी वाफे होते, फक्त वरम घातलेला आहे. आता तिथं उरलेला लसूण आणि भुईमुग जे बी आहे ते टोचून देऊ राहिले ते.
बरं का?
आता ह्या उरले ह्या इकडे ला
तुम्ही धने विकून लावा.
वाफा झाला का बरोबर लावित होते.
आता हे एवढं राहिलं आहे लसूण.
टोकऱ्या पा माती टाकते ते पायपा.
आता हे इकडचं सगळे बारं बुजून टाकले आणि हे इकडे जे आहे ते आता हे पाणी चाललंय मस्त झुळझुळ झुळझुळ लसणाच्या वाफ्याला. इकडचं मस्त असं गेलंय लसणाला पाणी. हां, बरोबर भरलं, पूर्ण भरलं
इकडे बारा दे तिथं.
लगेच. नाही ना अजून झालं नाही,
हा बंद केलं ते, आता बंद केलं. बारा दे तिथं, म्हणजे पाणी इकडे नाही येणार जास्त.
नाही ना, पण झालं नाही ना अजून. आता हे जे दोन वाफे आणि ह्या दोन वाफ्यामध्ये आता
आता नेंदायला जोडी राहील तुम्ही
त्याला आता याच्यामध्ये पाणी द्यायचं आणि आता हे चालले पाणी
हं?
गोंगऱ्या नेंदायला
बोलावलं तर ये मग.
दोघींना बोलीन ना वाटायला बाई दोनच बाया काय येणार.
आणि हे राहिले बी.
तुझी आता घरी बरं आहे. जाऊ दे. कोणतं किती?
चला आता हे सगळं लावा लावी सगळं झालंय. तर आपला असा हा भुईमुग, तिकडं लसूण, हा लसूण तरी अजून आपल्याला गवार लावायचे राहिले का हो काका?
लावा गवार काय दंडाला लावून द्यायची.
हम्म.
अजून धने लावायचे दंडाला, ते वल्ल्यामध्ये नाही
ते पाईप नाही सगळं तिथं.
कुठं
आता नाश्ता
हा तिकडं काय लिकेज चाललंय.
मग त्याला काय आता,
काय नाही, आता बंद झाल्यावर प- बसून घेते.
चला लाईट जाईल म्हणून ही घाई बरं का पाणी द्यायची, कारण आता लाईट आत्ता इतक्यात जाऊ शकते ती पाच मिनिटात, म्हणून ही एवढी घाई आहे आणि त्याला लावते.
लाईटला काय आता जाईल
झालं आता.
पाच वाजले, पाच वाजले
पाच वाजून पाच वाजत आले.
पाटी घेऊन जा.
आणि काका ते पाईप
तिथं काय असेल ते सगळं घेऊन जा, आता काय ठेवू नका. हम्म?
म्हणलं तिकडं
काय
ते पाईप
लावण्यापेक्षा इकडंच जा का
ते पाईप राहू दे, पाईपचं नाही काही.
आणि ते तिकडचे पाईप.
ते पण ते आणावं लागतं तिकडून.
अरे खुरपं. अगं खुरपं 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 खुरपं.
बस झालं, आता नाही करू.
नाही नाही धन्याचा वाफा, धने धने
आई तुझं काय तू नसतं एवढे हे करत घे ना लावून चल. काय कसं
चला पाणी मला द्यावं लागत आहे. आणि पाणी म्हणजे काय हे असं फुटलं का मग हे वरंबा जरासं
ती चांगलीच आहे, रंगनाथ तात्या बरा होता.
बुजावं लागतं, फोडावं लागतं, आणि याच्यामध्ये उतरावं लागत आहे. खूप गुडघावर चिखल जाते. हे झाले दोन वाफे.
आता बामच्या पाड्या
आता तेवढंसं थोडंसं राहिलं आहे बी धण्याचं, तर लगेच तेवढं तिथं टोचलं का लगेच पाणी तिकडं द्यायचं तिथं.
एवढे एवढे गहू सर्वे असले तर घे बाई मला
नाही नाही चालू केली आता. आता हा तिसरा वाफा लगेच राहिले भरून.
काकाला म्हणा किती पाईप आहे तिथं टाकी पशी विचार बरं.
कशाला
का आणायचे तिकडून
बरेच आहे.
किती ते पाच सहा तिथं जवळ आहे त्याला बरोबर त्याने टाकलंय जमीन.
काही नाही, एकदा आरुळी जर दिली ना पैप पोच करतो बरोबर करतो.
नाही तर
विमान उड उडालं इथून.
करा म्हणा बंद.
हा हा हा
बंद करा म्हणा.
हा
बंद करा बंद करा
बंद करा म्हणा.
बंद करा
एवढ्या लाटीत बरोबर बरोबर होऊन जाईल बा.
बंद करा म्हणा. बंद करून टाका लगेच बंद करा.
बंद करू होईल का तेवढं?
हा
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 भरलंय ते.
होईल ते बरोबर. याच्यामध्ये आटीमध्ये होऊन जाईल.
आता हे पाखरे इतके गोळा होऊ राहिले ते आता हे पाखरांना उद्या हुसकावं लागेल, उद्या परवापासून. झालं आज आपलं कंप्लीट झालं आहे सर्व. भुईमुग, लसूण, धने छानपैकी मस्त.
नाही दिलं नाही जाते.
किती छान दिसतंय पाय बरं, मस्त असं वावरामध्ये किती भारी वाटून राहिले असं. हा एकच वाफा होता झालं
पाईप किती हो?
केलं आणि पाणी निघालं, संपलं पाणी हे. आणि हे सगळं पाणी याचं आहे, बोरचं आहे.
हा आडो नाही त्याला. ते खाली पार तळत आहे ती पाठी, त्यामुळे अजून काय पाच फूट काम केलं आडो बरोबर मारता येईल त्याला.
नाही येईल येईल जाईल पाणी भरल्या तर लगेच टाकायला बघ मा मोबाईल गेला येईल घ्या
नाही नाही जायचं. हे तुटलं बघा हे.
निघालं पाणी.
चला आता पाईप आणायचे.